जल्लोषासह बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन चला. वंचित आघाडीच्या कार्यक्रम जे. बी. सूर्यवंशी यांच्या मते. विचारांचा जोश निर्माण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा 12 महिने आचरण करून आदर्श निर्माण करा. फक्त एकच दिवस जयंतीनिमित्त दारूच्या नशेत डीजे लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करू नका. निर्व्यसनी, निस्वार्थी, एकवचनी आदर्श आणि शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा हे गुरुमंत्राचे पालन प्रत्येकाने करावे लागेल, तेव्हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा पाईक आपण होऊ शकतो, असे मत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित ध्वज सलामी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ तज्ज्ञ जे. बी. दादा सूर्यवंशी तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपअधीक्षक जयश्री तेरणे पाटील होते. व्यासपीठावर यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सय्यद सलीम, वंचित बहुजन महिला आघाडीच्या अध्यक्षा मंजुषाताई हिरालाल निंबाळकर, मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष एम. एम. जाधव, ज्येष्ठ साहित्यिक कत्तीकार विलास माने, माजी पंचायत समितीचे सभापती अजित माने, आंबेडकर चळवळीत रजनीकांत कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे प्राध्यापक रोहित बनसोडे, सरपंच संघटनेचे जिल्हा अध्यक्ष पंकजदादा शेळके, RPI डेचे महाराष्ट्र सरचिटणीस विलास सूर्यवंशी, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेचे विभागीय कार्याध्यक्ष डी. बी. बरमदे, सांस्कृतिक परिषदेचे तालुका अध्यक्ष अमरदीप पाटील, गणराज्य संघाचे जिल्हा अध्यक्ष रामलिंग पटसाळगे, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष प्रमोद कदम, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, माजी नगरसेवक विजयकुमार सूर्यवंशी, भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष दिगंबर सूर्यवंशी, बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय सूर्यवंशी, विशाल गायकवाड, देवदत्त सूर्यवंशी, वामनदादा गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती.
आहे की अशा प्रकारची किंवा जोश जोश दाखवून, नाचून गाऊन, दारू पिऊन काही बाबासाहेबांचा विचार तुम्ही व्यक्त करू शकणार नाही. बाबासाहेबांचा विचार व्यक्त करायचे असतील तर समता, समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य याचा विचार आणि घटनेचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि त्याच्यावरच आपली प्रगती होणार आहे. शैक्षणिक प्रगती आपली व्हायची असेल, आपण शिकलो पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे. अशा प्रकारचे बाबासाहेबांचे विचार आचरणात आणावेत किंवा धिंगामस्ती किंवा दारू पिऊन हा काय करण्याचं कारण नाही.
आपण तरुणांना काय संदेश द्याल? आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अतिशय सुंदर हा कार्यक्रम झाला आणि विचारांची देवाणघेवाण झाली. आपण तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांनी शिकावं, संघटित व्हावं, संघर्ष करावा. संघटित संघर्ष करत असताना, संघटना करत असताना एकत्रितरित्या संघटना करा, फाटाफूट होणाऱ्या संघटना करू नका आणि शिका आणि संघटित व्हा, असंच मी त्यांना या संदेशाद्वारे सांगतोय.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.